जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. गोविंदगिरी महाराजांनी प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही गौरवोद्गार काढले. त्या गौरव गौरवोद्गारांमध्ये त्यांची काही अशी वक्तव्य होती जी आक्षेपार्ह ठरली आणि त्याच्यावर वावळ्या उठवल्या गेल्या, त्यांच्यावर आक्षेप घेतला गेला. जेव्हा धर्माचार्य, धर्माच्या संदर्भ संलग्न संबंधित लोक जेव्हाही केव्हाही छत्रपती शिवाजी महाराजांवर भाष्य करतात, बोलतात, तेव्हा लगेच एक वर्ग समाजातला पेटून उठतो, अकारण पेटून उठतो, विनाकारण पेटून उठतो आणि संदर्भ आणि प्रमाण मागायला लागतो. हा तोच वर्ग आहे जो वर्ग एरवी शांत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये सत्तावन्न टक्के मुसलमान घुसू देत, त्यांच्या अंगरक्षकांमधले तेरा अंगरक्षक मुसलमान असू देत, छत्रपती शिवाजी महाराज ब्राह्मण द्वेषी होते, ब्राह्मण विरोधी होते असं सांगण्याचा प्रयत्न केला जाऊ दे, छत्रपती शिवाजी महाराज घरी आलेल्या पाहुण्यांना गाईचं मांस खाऊ घालायचे अशा पद्धतीच्या अफवा, अशा पद्धतीचे वाक्य व्यासपीठांवरून बोलणे असू देत, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना गागा भट्टाने डाव्या पायाच्या अंगठ्याने टिळा लावला हे सांगणे असू दे. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांवर इतके आक्षेपार्ह वक्तव्य इतर लोकांनी केलेले आहेत, तथाकथित डावे वामपंथी किंवा तो रामपुनियानी सात हजाराची मनसबदारी भेटली असती तर छत्रपती शिवाजी महाराज तिकडच्या बाजूला गेले असते, औरंग औरंगजेबासोबत त्यांनी हातमिळवणी केली असती, अशा पद्धतीचे प्रचंड आक्षेपार्ह अपमानास्पद वाक्य जितेंद्र आव्हाडपासून रामपुनियानी असो किंवा पुरुषोत्तम खेडेकर असोत किंवा आपला वामन मेश्राम असो, यांनी हजारो आतापर्यंत अशा पद्धतीचे वाक्य वापरलेली आहेत. पण कधी संदर्भ आणि पुरावे सांगायला इंद्रजित सावंतसारखी लोक पुढे आली नाहीत. पण लगेच एखादा धर्माचार्य जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांवर, एखाद्या धर्माशी संलग्न व्यक्ती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांवर भाष्य करतो तर यांच्या बुडाला आग लागते आणि हे संदर्भ आणि प्रमाण घेऊन पुढे येतात. गोविंदगिरी महाराजांनी जे वाक्य वापरली त्यामध्ये जे पहिलं वाक्य होतं, छत्रपती शिवाजी महाराज यांना श्री शैलम येथे वैराग्य आलं होतं, आणि दुसरं जे वाक्य होतं समर्थ रामदास स्वामींच्या संदर्भात. समर्थ रामदास स्वामींच्या संदर्भातलं जेही आहे ते मी उद्या भाष्य करेल किंवा ते याच्यानंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्या विषयावर भाष्य करणार आहे. आज आपण श्री शैल इथे गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना वैराग्य आलं होतं का, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी वैराग्य याचा काही संबंध आहे का, या विषयावर आपण थोडा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू इतिहासाच्या आणि धर्माच्या माध्यमातून, धर्माच्या आणि इतिहासाच्या अनुषंगाने. धर्म आणि इतिहास हे हातात हात घालून चालतात, पण हे दोन वेगळे विषय आहेत, हे आपण जाणून घेणं, लक्षात घेणं गरजेचं आहे. इतिहास संशोधन मंडळाचे आजचे अध्यक्ष सुद्धा नास्तिक आहेत आणि मी पाहिलेले बहुतांश इतिहासकार हे नास्तिक आहेत. नास्तिक म्हणजे रूढार्थाने नास्तिक, जो रूढ अर्थ आहे नास्तिकतेचा म्हणजे ईश्वर न मानणारे विज्ञानवादी तथाकथित जे काही एक्स वाय झेड लोक जे स्वतःला नास्तिक मानतात. धार्मिक अंगाने नास्तिक म्हणजे वेद प्रामाण्य न मानणारा, रूढार्थाने नास्तिक म्हणजे ईश्वर, आत्मा हे कुठली पारालौकिक अलौकिक गोष्ट न मानणारा.
रूढार्थाने नास्तिक लोक ही बहुतांश इतिहासकार आहेत हे मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळे नास्तिकांच्या परिप्रेक्ष्यातून जेव्हा आपण ह्या गोष्टी बघतो तेव्हा जेव्हा प्राथमिक संदर्भ, दुय्यम संदर्भ वगैरे येतात इतिहासाचे समकालीन, त्यामध्ये बखर ही विश्वसनीय नाही, तितकीशी विश्वसनीय. सभासद बखर ही विश्वसनीय आहे, पण त्याहीपेक्षा जास्त विश्वसनीय हे पत्र असतात, कागदपत्र असतात, पत्रव्यवहार, दस्तऐवज वगैरे यांना विश्वसनीय मानल्या जाते. हे बघत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की इथे संदर्भ जो घेतलेला आहे तो बखरींमधून घेतलेला आहे. बखरींचा संदर्भ हा शंभर टक्के विश्वसनीय नाही आणि तो नसला तरी सुद्धा तो अविश्वसनीय आहे अशातला सुद्धा भाग नाही. जेव्हा वैराग्य किंवा विरक्ती हा विषय येतो तेव्हा त्या विरक्तीच्या वैराग्याच्या व्याख्या करणं खूप गरजेचे असतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या प्रसंगाचा की त्यांना शीशकमल अर्पण करायचं होतं श्री शैलमला गेल्यानंतर, याचा उल्लेख सभासद बखरमध्ये येतो, पुढे एक्क्याण्णव कलमी बखरमध्ये सुद्धा तो येतो. कुठल्याही पत्रामध्ये तसा उल्लेख येत नाही आणि पत्रामध्ये तो उल्लेख यावाही कशासाठी? छत्रपती शिवाजी महाराज कोणाला फोन करून पत्र लिहून सांगणार आहेत का की बाबा मी अमुक एका ठिकाणी माझं शीशकमल अर्पण करणार होतो? का सांगतील? काय त्याचा संदर्भ आहे? का सांगावं त्यांनी? कुठल्याही पत्रामध्ये या घटनेचा उल्लेख का यावा हा मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इंद्रजित सावंत सारखे इतिहासकार सांगतात की ती त्यांची परंपरा होती आणि ते परंपरेमुळे तिथे शीशकमल, याच्या आधी किती लोकांनी तिथे शीशकमल अर्पण केलं होतं, स्वतःचं मस्तक छाटून अर्पण केलं होतं. हे बलिदान करण्याची पद्धत होती. बलिदान म्हणजे काय? बलिदानाचं मूळ हे विरक्तीत आहे, वैराग्यात आहे. वैराग्य असल्याशिवाय माणसाला माणूस बलिदान करू शकत नाही. जेव्हा तो नीरस होतो सर्व गोष्टींपासून. मुळात मी परत तेच म्हणतो की धार्मिक मुद्द्यांवर या लोकांनी का भाष्य करावं? आजही मी एकाला विचारलं वैराग्य वैराग्याची व्याख्या काय, छत्रपती शिवाजी महाराज विरक्त असू शकत नाहीत. का नाही असू शकत? तुला वाटतं म्हणून. मुळात हा प्रश्न धर्माचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज विरक्त होते ही मांडणी आजपासून कित्येक वर्षांपासून आणि ब्राह्मणांच्या व्यतिरिक्त ब्राह्मणेतर कित्येक भाष्यकार, इतिहास भाष्यकार आणि धार्मिक महात्मे आजपर्यंत ही मांडणी करत आलेली आहेत. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना काय म्हटलेलं आहे तर महादेवाचा अवतार म्हटलेला आहे. परमानंद नेवस्कर यांनी असोत किंवा निश्चलपुरी गोसावी असो, निश्चलपुरी गोसावींचं जर का तुम्ही राज्याभिषेक कल्पतरू वाचलं तर त्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना महादेवाचा अवतार म्हटलेला आहे. एवढंच काय तर परमानंद नेवस्करांचे मित्र संकर्षण सकळकर जे अंजनगाव सुर्जीचे रहिवासी होते, ते जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी बघितलं तेव्हा त्यांच्या विरक्तीमुळेच त्यांना शिवकाव्य स्फुरलं, शिवकाव्य सुचलं. एवढंच नव्हे तर गणेशनाथ महाराज म्हणून जे आहेत औशाला, लातूर जिल्ह्यामध्ये तुम्ही जर का गेलात तर तिथं औसा, तिथे गणेशनाथ महाराज आहेत. हे जगद्गुरु तुकोबारायांचे समकालीन होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे समकालीन होते. यांच्या चरित्रामध्ये सुद्धा एक प्रसंग आलेला आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बिछाण्यावर झोपायचं का बंद केलं हा एक प्रसंग आलेला आहे. म्हणजे ते इतके परमविरक्त होते की ते बिछाना सुद्धा झोपायला वापरत नव्हते, ते खाली झोपायचे.
असा तो प्रसंग आलेला आहे. ह्या प्रसंगांना आधार बनवून किंवा सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली. या समर्थ रामदास स्वामींनी जे छत्रपती शिवाजी महाराजांना श्रीमंत योगी म्हटलंय, ते योगी आहेत आणि श्रीमंतही आहेत. या सगळ्या गोष्टी या सगळ्या परिप्रेक्ष्यातून आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज हे परमविरक्त आहेत. ही एक धार्मिक अंगाने केलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मांडणी आहे. या मांडणीवर आक्षेप असायला काही एक कारण नाही. तुम्हाला बखरींचा संदर्भ चालत नाही, पण तो इतर वेळी कसा काय चालतो तुम्हाला? उदाहरण द्यायचं झालं तर अफजल खानाची समाधी. अफजल खानाच्या समाधीचा कुठलाही समकालीन पुरावा उपलब्ध नसताना अफजल खानाच्या समाधीच्या विरोधात तुम्ही ब्र शब्द तरी आजपर्यंत काढलेला आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचं थडगं बांधलेलं नाही, हे काळ्या दगडावरची रेषा आहे. मला असा कुठलाही पुरावा तुम्ही आणून द्या. दोन पुरावे आतापर्यंत फक्त सापडलेले आहेत, ते म्हणजे शेडगावकर बखरमध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे फतंजीचा पोवाडा. पोवाडा आणि बखर हे तुम्ही प्राथमिक साधनांमध्ये, हे तुम्ही विश्वासार्ह साधनांमध्ये तुम्ही घे याला गिनती घेता का? जर का असं असेल तर अज्ञानदासाच्या पोवाडामध्ये जेव्हा अज्ञानदास लिहितो की मी ब्राह्मण मारला तर शंकर हसेल आम्हाला, असं छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, म्हणजे ब्राह्मणांबद्दल त्यांना आदर होता, ही गोष्ट तुम्ही मान्य करता का? मग फतंजीच्या पोवाड्यामधली ही गोष्ट तुम्ही की महाराजांनी थडगं बांधलं हे तुम्ही का मान्य करता? शेडगावकर बखरमध्ये समर्थ रामदास स्वामींना छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु सांगितलेला आहे आणि ते राज्याभिषेकात सुद्धा उप उपस्थित आहेत तिथे, ही गोष्ट तुम्हाला मान्य आहे का? मग तुम्हाला ही गोष्ट मान्य नाही तर तुम्ही ते अफजल खानाचं थडगं त्या बखरीतून कसं काय मान्य करता? मी माझ्या मनाने इतिहास घेणार, मला वाटेल तसा मी इतिहास सोयीस सोयीस्कर घेणार, ही मांडणी आम्हाला मान्य नाहीये. सर्वप्रथम आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा थ्रूआउट हे चारशे वर्षच होत आहे आपल्या देशामध्ये. एवढंच नव्हे तर जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख आहे. राया छत्रपती ऐकावे वचन, रामदासी मन लावावे गी. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध जगद्गुरु तुकोबारायांसोबत आलेला आहे, सम समर्थ रामदास स्वामींसोबत आलेला आहे, गणेशनाथ महाराजांसोबत आलेला आहे आणि जे परंपरेनं छत्रपती शिवाजी महाराजांना संकर्षण सकळकर असो, परमानंद नेवस्कर असो, स्वामी विवेकानंद असो, हे जेव्हा मांडताना त्यांचं वैराग्य मांडत आहेत तर तेव्हा तुम्हाला त्याच्यावर आक्षेप घेण्याचा काय अधिकार आहे? बरं, तुम्ही आक्षेप घेऊ शकता की बा प्राथमिक साधनांमध्ये त्याचा उल्लेख नाही आहे म्हणून आम्हाला ते मान्य नाही. इतर वेळी तुम्ही कुठल्या बिळात लपलेले असता? एक आख्यायिका एक आख्यायिका ज्या आख्यायिकेच्या आधारावर संपूर्ण कोरेगाव भीमाचा इतिहास उभा केलेला आहे, ज्याला कुठेही प्राथमिक, दुय्यम, तृतीय, चतुर्थ, पंचम कुठल्याही पद्धतीचा आधार नाही, पाचशे विरुद्ध अठ्ठावीस हजार असा संघर्षच नाहीये. असा कोणीही मायकलाल आतापर्यंत सिद्ध करू शकलेला नाहीये की हा संघर्ष जातीय होता, याच्यामध्ये पाचशे विरुद्ध अठ्ठावीस हजार होते, असा एकही शब्द इतिहासामध्ये याची नोंद नाहीये. पण तरी सुद्धा तिथे थयथयाट केला जातो, तरी सुद्धा तिथे आमच्या पं मुख्यमंत्र्यापासून ते उपमुख्यमंत्र्यापासून ते सगळेच सरसकट तिथे हजेरी लावून तिथं शुभेच्छा देतात. हजेरी जरी लावत नसली तरी शुभेच्छा देतात, मोठमोठ्या पेजेसवर त्याच्या शुभेच्छांचा संदेश असतो. कधी इंद्रजित सावंत सारख्या व्यक्तीला असं वाटलं का की बाबा हा इतिहासाचा नंगानाच थांबला पाहिजे?
कधी कुठल्याही अशा पद्धतीच्या एखाद्या इतिहासकाराने असं वक्तव्य केलं का की बाबा असं तर कुठला संदर्भ आमच्या, अरे तुमच्यापेक्षा प्रकाश आंबेडकर पुरले ज्यांनी हा प्रश्न मांडला त्या भीमराव बनसोडेच्या पुस्तकामध्ये की तोंडाला मडका आणि कमरेला झाडू जर होता असं तुम्ही म्हणता तर मग तुम्हाला शस्त्र चालवण्याची ट्रेनिंग, शस्त्र शस्त्र चालवण्याचं तुम्हाला कौशल्य कसं अवगत झालं, हा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी विचारलेला आहे. तुमच्यापेक्षा ते आपलं आनंद तेलतुंबडे परवडले की जे म्हणतात की हे मिथक आहे आणि मिथकाच्या आधारावर कधीच क्रांती निर्माण केल्या जाऊ शकत नाही. आनंद तेलतुंबडे, प्रकाश आंबेडकर हे डाव्या चळवळीची लोक असून सुद्धा अशा गोष्टींवर प्रश्नचिन्ह उभे करतात, पण आमचे इतिहासकार तेव्हा बिळात लपलेले असतात. पण जेव्हा कधी कुठला धार्मिक व्यक्ती येऊन जर का इतिहासावर भाष्य करते तर त्याला कानफळवल्या जातं, त्याला मारहाण केल्या जाते. कळमनुरी येथील संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी याच अशाच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना मांडणाऱ्या एका कीर्तनकाराला मारहाण केली. हे जे अराजक स्वरूप आपण बघतो समाजामध्ये की बाबा आम्ही सांगू तोच इतिहास तुम्हाला मान्य करावा लागेल, नाहीतर आम्ही मारहाण करू, आम्ही तोडू फोडू, आम्ही मान्य करणार नाही, आम्ही शिवीगाळ करू. असं का? आजपर्यंत बखरींच्या संदर्भांना तुम्ही मान्यता दिली की नाही दिली? वाघनखांच्या संदर्भात सुद्धा तोच विषय आहे. वाघनखांचा सुद्धा तुम्हाला प्राथमिक साधनांमध्ये, दस्तऐवजांमध्ये तुम्हाला उल्लेख दिसतो का? नाही दिसत. छत्रपती शिवाजी महाराजांनी समोर जाऊन अफजल खान पहिल्यांदा वार करून फाडला, पण आजपर्यंत आपण कथा काय ऐकतोय? आओ शिवाजी आओ हमारे गले लग जाओ. मग त्याने छत्रपती शिवाजी महाराजांची मुंडी दाबली आणि नंतर मग महाराजांनी वार केला. म्हणजे शत्रूला प्रथम वार करू द्यायचा ही गोष्ट आमच्या रक्तात भिनवल्या गेली ना की आपण पहिल्यांदा शत्रूवर वार करू नये. सभास त्या सभासदाच्या सुने आपल्या त्या सुभेदाराच्या सुनेचा जो प्रसंग एक्कावन्न कर्मी ब बखरमध्ये येतो, हा बखरीतला प्रसंग आमच्या डोक्यावर हा बिंबवला गेला ना की बाबा तुम्ही शत्रूंच्या स्त्रियांचा खूप सन्मान केला पाहिजे, त्यांना खूप मान दिला पाहिजे, स्त्रियांवर वार करू नये, स्त्रियांवर त्यांची बेअब्रू करू नये वगैरे हे सांगितलं गेलं ना आम्हाला शिवरायांचे संस्कार म्हणून, आम्ही सुद्धा मान्य केले. बहिर्जी नाईक नावाचं पात्र आपण मान्य करतो, बहिर्जी नाईकांचा कागदोपत्री पुरावा द्या बरं मला, पावनखिंड घडली याचा कागदोपत्री पुरावा द्या बरं मला. प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला कागदोपत्री पुरावा पाहिजे का? छत्रपती शिवाजी महाराज हे भावनेशी जोडलेला विषय आहे, हा धर्माशी जोडलेला विषय आहे आणि तो धार्मिक अंगानं लोक रेटतील. तुम्हाला मान्य नाही, तुम्ही विरोध करा, विरोध करायला आमचं काही एक दुमत नाही, पण अशा पद्धतीने अराजक अराजकता माजवून शिव शिवराळ भाषा वापरून आणि या दमन तंत्राचा, दडपशाहीचा उपयोग करून, झुंडशाहीचा उपयोग करून तुम्ही धर्माचार्यांच्या किंवा धर्म धार्मिक लोकांच्या तोंडून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, समर्थ रामदास स्वामी, त्यांचं वैराग्य, श्री शैलम इथे त्यांचं जाणं, त्यांची विरक्ती, ह्या गोष्टींचं तुम्ही दमन करू शकत नाही, ह्याची दडपशाही तुम्ही करू शकत नाही. जर का असं होत असेल तर मग भाषण स्वातंत्र्याला अर्थ उरत नाही आपल्या देशामध्ये. तुम्ही कुठलाही हे घ्या, म्हणजे प्रेमानंद महाराजांनी आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरलंय, श्री श्री रविशंकर यांनी वापरलंय, त्यानंतर आपल्या जग्गी वासुदेव यांनी वापरलं, सद्गुरू जग्गी वासुदेव, आणि आता गोविंदगिरी महाराजांनी वापरले. जितक्याही लोकांनी मांडलेले आहे शिवाजी महाराज ते ह्याच अंगानं मांडलेले आहेत. तुम्ही कोणाकोणाला शिवीगाळ करणार? आजही जितक्या पद्धती जितकेही कीर्तनकार छत्रपती शिवाजी महाराजांना मांडतात ते ह्याच अँगलनं मांडतात, विरक्तीच्याच अँगलनं मांडतात. तुमचं म्हणणं काय, हे बंद झालं पाहिजे का? तुमच्या बापाचा राज आहे, तुम्ही सांगणार आम्हाला? आणि इतर वेळी तुमचा शहाणपणा कुठं जातो? ज्या वेळेस श्रीमंत कोकाटे लिहितो की छत्रपती शिवाजी महाराज चर्वाक, जैन आणि बौद्ध दर्शन वाचून मोठे झाले, यदा जीवेत सुखम जीवेत ऋणकृत्वा घृतम पिवेत, जय लोकायत म्हणजे चार्वाक दर्शनाचा तुम्हाला केंद्रबिंदू माहिती आहे का? धर्म, अर्थ, काम, मोक्ष याच्यामधलं काम हे केंद्रबिंदू आहे. जो कामना करतो, ज्याच्या मनात वासना असते, ते केंद्रबिंदू असलेलं दर्शन छत्रपती शिवाजी महाराज शिकून मोठे झाले. हा महाराजांचा अपमान तुम्हाला वाटत नाही का? तेव्हा तुम्ही आक्षेप नोंदवला का? तेव्हा तुमचे आक्षेप कुठे गेले होते? शिवाजी महाराज काय वासनांध होते का? त्यांच्या मनामध्ये काम होता का? त्यांनी कामाला केंद्रस्थानी ठेवलं होतं का? कुठल्या जगात जगताय तुम्ही? तुम करतो रासलीला, हम करतो कॅरेक्टर ढिला. आणि दुसरा एक महत्वाचा विषय, विरक्ती वैराग्याच्या व्याख्या. आंडू पांडू गिल्ली दांडूंनी ह्या व्याख्या करण्याचा, आता आमचा एक फालतू एक मित्र आहे, इतक्यात त्याला फार मी नेहमी सांगतो की तुमच्यातले बरेच लोक त्यांना ओळखतात आणि काय म्हणून ओळखतात तर बाबा ब्रिगेडचा कर्दन काळ वगैरे, वामपंथी विचारसरणीच्या विरोधी व्यक्ती म्हणून ओळखतात. पण आता तो स्वतःच वामपंथी झाला आहे. त्याला काहीतरी कुठला तरी बामण झोमला बिचाऱ्यानं, काहीतरी बामणानं काहीतरी खाल्लं असेल त्याचं, आणि आता तो ब्राह्मणांवर चढतोय. आणि सकाळी आज बघितलं मी की तो विरक्तीवर लिहितोय की वैराग्य विरक्ती शिवाजी महाराजांना येऊ शकत नाही. म्हटलं म्हणजे का नाही येऊ शकत? म्हणजे महाराजांचा विरक्ती. म्हटलं विरक्तीचा अर्थ काय आहे? जगद्गुरु तुकोबाराय विरक्त नव्हते का? आजही जितके तुम्हाला दिसतात सांसारी लोक दिसतात, वारकरी संप्रदाय, विरक्त नाही. विरक्तीचा अर्थ तुमच्या मते काय? भरतरीनाथांना विरक्ती आली, त्यांनी संपूर्ण संसाराचा त्याग केला, त्यांनी नाथ संप्रदायाची दीक्षा घेऊन ते संन्यासी झाले. पण जेव्हा जनकांना विरक्ती आली तेव्हा त्यांनी संसाराचा त्याग केला नाही, ते त्याच्यात राहून, ते संसारात राहून त्यांनी विरक्ती स्वीकारली आणि लोकसंग्रहार्थ त्यांना जे जे कर्तव्य त्यांनी तीच केली. याच्या विपरीत भागवत पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे की जेव्हा ईश्वराची तुमच्यावर विशेष कृपा होते तेव्हा तो तुमच्यापासून सर्वस्व हिरावून घेतो, असं जगद्गुरु तुकोबारायांसोबत झालं. जगद्गुरु तुकोबारायांची विरक्ती ही त्यांच्या दिवाळखोरीनंतरची आहे. यातल्या कोणाला तुम्ही खरा विरक्त म्हणाल, कोणाला खोटा विरक्त म्हणाल? विरक्ती ही फार आध्यात्मिक गोष्ट आहे, फार धार्मिक गोष्ट आहे, ते तुमच्या बसची गोष्ट नाही आहे. उगाच this is not you your cup of tea. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या त्याच्या नादी लागू नका, तो तुमचा विषय नाही आहे, हा धर्म धार्मिक लोकांचा विषय आहे. ते तुमच्या ताटातलं अन्न नाही आहे, ते तुम्ही खाण्याचा प्रयत्न करू नका, फालतू गिर्या करू नका. जे आपल्याला जेवढं समजतं तितक्यापर्यंतच भाष्य करावं. इतिहासकारांनी इतिहासकारासारखंच राहावं, उगाच धर्म मार्तंड बनण्याचा प्रयत्न करू नये. धार्मिक लोकांनी धर्म सांगावा आणि आम्ही धार्मिक लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमानानं नाव घेऊ आणि धर्म मांडताना शिवाजी महाराजांना मांडू. तुम्हाला काय उपटायची ते उपटा, आणि ह्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज मांडले जातील. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.